मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणातील मास्टर माइंड walmik karad असल्याचं समोर आलं असून तो धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय असल्याने मुंडेंचं सुद्धा नाव यात पुढे येत होतं. यावरून विरोधक धनंजय मुंडे यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी करा, त्यांचा राजीनामा घ्या अशी मागणी करत होते. आता santosh deshmukh यांच्या हत्येचे मन सुन्न करणारे फोटो व्हायरल झाल्यानंतर मोठी खळबळ निर्माण झाली आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगेचच देवगिरी बंगला गाठत अजित पवार, सुनील तटकरे यांच्यासोबत बैठक घेतली. यावेळी धनंजय मुंडे सुद्धा उपस्थित होते. शेवटी आता धनंजय मुंडे यांनी आपला मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. या प्रकरणावरून आता असे सुद्धा आरोप होत आहेत की धनंजय मुंडे यांनी त्यांची संपत्ती खंडणीच्या माध्यमातून कमवली. पण हा आरोप खरा आहे का? धनंजय मुंडे यांची एकूण संपत्ती किती आहे आणि धनंजय मुंडेंची राजकीय कारकीर्द कशी घडली तेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. एकोणीसशे पंच्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीपासून धनंजय मुंडे संसदीय राजकारणात आले, पण त्याआधी ते पक्ष पातळीवर राजकारणात सक्रिय होते. सुरुवातीला धनंजय मुंडे भाजपच्या विद्यार्थी आघाडीचे प्रमुख म्हणून काम करत होते. त्यानंतर त्यांनी भारतीय जनता पक्ष युवा मोर्चाचे उपाध्यक्षपद, प्रदेश सरचिटणीस व प्रदेशाध्यक्ष या पदांवर अनेक वर्ष काम केलं. त्यानंतर परळी नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी धनंजय मुंडेंना आपल्या समर्थकाला उमेदवारी द्यायची होती. मात्र गोपीनाथ मुंडे यांनी त्याला विरोध केला आणि भाजपने गोपीनाथ मुंडेंची बाजू घेतल्याने धनंजय मुंडे नाराज झाले. त्या वादातून आणि दोन हजार नऊ मध्ये गोपीनाथ मुंडे यांनी आपली मुलगी पंकजा मुंडे यांना परळी विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली. यामुळे गोपीनाथ मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यात मतभेद झाले आणि मग धनंजय मुंडे यांनी दोन हजार बारा मध्ये भाजपला सोडचिठ्ठी देत शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या पक्षप्रवेशात अजित पवार यांची महत्त्वाची भूमिका राहिली होती. तेव्हापासूनच ते अजित पवार यांच्या खास मर्जीतले नेते मानले जाऊ लागले. दोन हजार चौदा मध्ये त्यांनी परळीतून राष्ट्रवादीच्या तिकिटावर विधानसभा निवडणूक लढवली, परंतु पंकजा मुंडेंनी त्यांचा पंचवीस हजारांहून अधिक मतांनी पराभव केला. विधानसभेला पराभव झाल्यानंतरही धनंजय मुंडे यांना राष्ट्रवादी काँग्रेसने विधान परिषदेवर पाठवलं. तर दोन हजार एकोणीस मध्ये निवडणूक आयोगाकडे सादर करण्यात आलेल्या शपथपत्रातून मुंडेंच्या संपत्तीची माहिती समोर आली होती. त्यानुसार धनंजय मुंडे यांनी त्यांच्याकडे एकूण तेवीस कोटी रुपयांची संपत्ती असल्याचं शपथपत्रात नमूद केलं होतं. तर दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना पुन्हा एकदा पंकजा मुंडेंविरोधात पक्षानं संधी दिली. यावेळी त्यांनी तीस हजार मतांनी पराभव करत पंकजा मुंडेंकडून दोन हजार चौदाच्या पराभवाचा बदला घेतला. यानंतर त्यांना मंत्रिपद देण्यात आलं. ते beed जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा झाले. तसंच सामाजिक न्याय विशेष सहाय्यक मंत्रिपदही त्यांच्याकडे सोपवण्यात आलं. त्यानंतर मागील वर्षी झालेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी त्यांनी उमेदवारी अर्ज भरताना सादर केलेल्या शपथपत्रानुसार त्यांच्याकडे एकूण त्रेपन्न पूर्णांक ऐंशी कोटी रुपयांची संपत्ती असून ज्यात जवळजवळ आता एकतीस कोटी रुपयांनी म्हणजेच दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षामध्ये दुपटीहून जास्त वाढ झाली आहे. धनंजय मुंडे यांच्या शपथपत्रातून दिलेल्या माहितीनुसार त्यांच्याकडे आता पंधरा कोटी पंचावन्न लाख पाच हजार एकशे पाच रुपयांची वेगवेगळ्या प्रकारची वाहनं आहेत, ज्यामध्ये Toyota Innova, Mercedes Benz, जी एल एस चारशे, महिंद्रा स्कॉर्पिओ, टाटा हेक्सा कारचा समावेश आहे. सांगायचं म्हणजे टँकर पासून ते बुलेट पर्यंतच्या सात वाहनांचा यात समावेश आहे. तर दुसरीकडे सात लाख तीन हजार रुपयांचे एकशे नव्वद ग्रॅम सोनं आहे. तसंच त्यांच्या पत्नी राजश्री मुंडे यांच्या नावावर सुद्धा एकतीस लाख अठ्याहत्तर हजार सहाशे पंच्याहत्तर रुपयांची दोन वाहने आहेत. बावीस लाख नव्वद हजारांचे सहाशे वीस ग्राम सोनं आणि बहात्तर हजारांचे दीड किलो चांदी एवढी संपत्ती असल्याचं समोर आलंय. दोन हजार तेवीस मध्ये शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांनी आपला वेगळा मार्ग निवडल्यावर धनंजय मुंडे अजित पवारांसोबत जात भाजपसोबत सत्तेत सहभागी झाले होते आणि त्यावेळी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये धनंजय मुंडे यांच्याकडे कृषी मंत्रीपद सोपवण्यात आलं. तर नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत धनंजय मुंडे पुन्हा परळी मतदारसंघातून निवडून आल्यानंतर त्यांना कॅबिनेट मंत्री बनवण्यात आलं. यावेळी त्यांच्याकडे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण खातं सोपवण्यात आलं होतं. पण ह्याच काळात बीडच्या मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांची हत्या झाली आणि त्याचा सूत्रधार walmik karad असल्याचं पोलिसांच्या चार्जशीटमध्ये नमूद करण्यात आल्यानं धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढल्या. धनंजय मुंडेच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी होऊ लागली. त्यात walmik karad हा धनंजय मुंडेंचा अगदी उजवा हात समजला जात असल्याने हे प्रकरण मुंडेंना भोवलं आणि अखेर धनंजय मुंडेंनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.